जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकीच्या संदर्भामधली आजची आमची पक्षाची सभा होती आणि ती कार्यकारणी सभा घेऊन आज आम्ही तिन्ही आमदार आमचे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख महिला गाडी सेना हे सगळ्यांना मार्गदर्शन होतं की नेमकं आपल्याला पुढची रणनीती काय आहे आता आपल्याला महायुती आमची आहे केंद्रामध्ये महायुती आहे राज्यामध्ये आहे तर त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक ना आमच्या नेत्यांचे आदेश आहे की महायुतीमध्ये आपण लढायचं आणि त्या अनुषंगाने आमची ही चाचपणी होती मिटिंग की आपल्याला पुढं कसं चालेल सध्या काल सुरेश चव्हाण आणि आम्ही दोघंही एकाच चॅनेलवरती होतो सुरेशला आम्ही सांगितलं आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे आम्ही लढणारे आहोत लढणारे नाही आहोत आणि बाळासाहेबांच्या मुस्ीमध्ये तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्यासारख्या जा प्रामाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो त्यामुळे हे आगोरी विद्यामध्ये आम्हाला काही कळत नाही आम्हाला माहिती नाही ते नशिबात आहे ते होतं तुम्ही आगुरी विद्या करून जर काय पाहून करायचं असतं तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पाहून गेलं असतं परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला सुभाष आशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं त्यासाठी आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना काही मीडियावाल्यांना तुम्ही येता घरी मी कधी कधी ट्रॉवेलवरती बसून लोकांच्या समस्या सोडवत असतो कारण सकाळी लांबून येणारी लोकं असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि त्या त्या, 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 त्या व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला काय जर आगोरी विद्या करायची असते तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का हा तर साधा आणि सोपा प्रश्न आहे की ज्याला ज्याच्या मनामध्ये तरी क डर नाही कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडने चालणारे होतो शंभर टक्के आता मला मगाशी एकनाथ शिंदे एक फोन आलेला त्यांनी मला विचारलं त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं साहेब हे आम्हाला काय असं अगोरी फगोरी काय कळत नाही धमक नाही आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत देवधर्माला मानणारे लोक आहोत तेव्हा दरवर्षी आषाढी वारी त्यानंतर आळंदीला शिर्डीला आणि जे काही देवस्थानं नापल्या आहेत त्यांना आम्ही जात असतो आत्ता परत शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो संकष्टी होती मग असं काय कोणी जाऊ नये का जा, आणि हो म्हणून करता त्यांना जर ते काय आगोरी वाटत असत तर त्यांना वाटू द्या जा, मी ज्यांना वाटते त्यांना परंतु आम्ही हे आगोरी फगोरी काही करत नाही आणि करायचा काही प्रश्न येणार नाही बहुतेक तसंच वाटतंय त्यांना पण ते विचारा की बरेचसे शेठचे काय जर तुमच्याकडे नसले म्हणून तुम्ही का तिकीट शोधून शोध हरकत नाही आहे की मी मगही सांगितलं ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि आम्ही प्रामाणिकपणे चालू आहे एकनाथ साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अजितदा जे का असेल ते कथित वरच्या लेवलची बाब आहे खालच्या लेवलला आम्ही परीने चालू